भुसावळच्या गणेशोत्सव निमित्त शांतता समितीची बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे वक्तव्य. भुसावळ येथे श्री गणेशोत्सव 2024 निमित्त गणेश मंडळ व कार्यकर्त्यांसाठी शांतता समितीची बैठक शहरातील संतोषी माता हॉलमध्ये नुकतीच पार पडली. यात जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, तहसीलदार नीता लबळे, बाजारपेठचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ, तालुका पोलीस स्टेशनचे निरीक्षक महेश गायकवाड, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक उद्धव डमाळे, PWDचे CD Tayde, नगरपालिकेचे वैभव पवार व MSCBचे बाविस्कर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक सुनील नेवे, शिक्षक नाना पाटील, उमेश नेमाडे, ॲडव्होकेट जास्वंती भंडारी, राजश्री सुरवाळे यांनी समस्या मांडल्या. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की चांगले देखावे सादर करा. ड्रगच्या अधीन जाणाऱ्यांचे काय हाल होते यावर चांगले देखावे सादर करा. तसेच देशाला कसली गरज आहे अशा प्रकारचे देखावे करा. शिस्त व नियमांचे पालन करा. कायदा तोडू नका. गणेश उत्सव शांततेत साजरा करा. विसर्जनासाठी रात्री 12 वाजेपर्यंत परमिशन देण्यात आली आहे. नियमांचे कटेकोर पालन न केल्यास परमिशन रद्द होईल. वेळेचे बंधन पाळा. सध्या भुसावळ शहराची सुव्यवस्था चांगली आहे. मी आलो तेव्हापासून मला कधीच शहरात यायची गरज पडली नाही. आता इथलं वातावरण बदललेलं आहे. डीजे न वापरता पारंपरिक वाद्य वापरावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. प्रसंगी प्राध्यापक सुनील नेवे, मुकेश गुंजाळ, निळकंठ भारंबे, वासुदेव इंगळे, किरण महाजन, नाना पाटील, राजू खरारे, बबलू बराटे, किरण चौधरी, वरुण इंगळे, सुनील ठाकूर, टीना दांडे, राजेश्री सुरवाळे, सुजाता सपकाळे, सुरेखा ठाकूर, संध्या चंदेल, अनिता ठाकरे, जयश्री चौधरी, नूतन सपकाळे, ॲडव्होकेट जास्वंती भंडारे, सुनंदा खरे, अर्चना इंगळे आदीसह शहरातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड यांनी तर आभार पोलीस निरीक्षक उद्धव डमाळे यांनी मानले. यशस्वीतेसाठी हेड कॉन्स्टेबल नितीन सपकाळे, सोपान पाटील, हेमंत जागडे, रमण सुरळकर, सागर वंजारी आदींनी परिश्रम घेतले. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.